नमस्कार, ईटीव्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहांनी दहा वर्षात लुटला देश. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर सर्व वसूल करणार, उद्धव ठाकरेंचा जोरदार हल्लाबोल. पंतप्रधान आठवड्याला महाराष्ट्रात येत असून ते प्रधानमंत्री नाही तर आठवडा मंत्री झालेत, शरद पवारांची नरेंद्र मोदींवर टीका. म्हणाले, मोदी कुठेही गेले तरी राहुल गांधींवर टीका करतात. राहुल गांधींनी तुमचे काय घोडे मारले, पवारांचा सवाल. कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यासाठी आम्ही तिघांनी सातत्याने पाठपुरावा केला. कांदा निर्यात बंदी मागं घेतल्यानं देवेंद्र फडणवीसांनी मानले केंद्र सरकारचे आभार. या विषयाचं विरोधकांनी राजकारण न करण्याचं फडणवीसांचं आवाहन. पत्राचाळ प्रकरणात उद्धव ठाकरेंनी स्वप्ना पाटकरांना फोनवरून दिली होती धमकी. विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हेंचा गंभीर आरोप. पत्राचाळ प्रकरणात साक्षीदार आहेत स्वप्ना पाटकर. महाराष्ट्र हा गुंडांचा अड्डा असून याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत, संजय राऊतांची टीका. केंद्रात सत्तेत येणार असल्याचा राऊतांना विश्वास. सैन्यदलाच्या हेलिकॉप्टरचं सांगलीच्या एरंडोलीतील शेतात इमर्जन्सी लँडिंग. नाशिकहून बेळगावकडे जात असताना हेलिकॉप्टरमध्ये झाला तांत्रिक बिघाड. अजित पवार गटाच्या पालघर जिल्हा कार्याध्यक्षाचा परिचारिकेवर बलात्कार, पीडितेचा आत्महत्येचा प्रयत्न, गुन्हा दाखल. मुंबई विमानतळावर जवळपास नऊ कोटी रुपयांचे सोने जप्त, पाच जणांना अटक, कस्टम विभागाची मोठी कारवाई. सीबीएसईचा दहावी आणि बारावीचा निकाल वीस मे नंतर होणार जाहीर. फेक न्यूजवर विश्वास न ठेवण्याचं सीबीएसईचं आवाहन. चुकीच्या तारखा होतायत व्हायरल. अमिताभ बच्चन आणि रजनीकांत तब्बल तेहतीस वर्षानंतर आले पुन्हा एकत्र. वेड्डी या फिल्म सेटवरून दोघांचे फोटो व्हायरल. दोन्ही सुपरस्टारच्या चाहत्यांमध्ये आनंद. या बातम्यांसह इथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.